जय हिंद विद्यार्थी मित्रो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठवाडा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रो, आपण सर्वजण ज्या व्हिडिओची वाट बघत होता तो व्हिडिओ आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. जलसंपदा विभाग भरती संदर्भाची मराठी व्याकरणाचा भाग एक आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. या अगोदरच्या दोन्ही व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिल्यामुळे आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर चला जास्त वेळ न घेता या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सर्वात प्रथम पहिला प्रश्न आपल्यासमोर या ठिकाणी असा आहे, मराठी भाषा खालीलपैकी कोणत्या भाषेतून विकसित झाली आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. आपण थेट स्पष्टीकरणाकडे वळूया म्हणून, कारण की जास्तीत जास्त आपल्याला या ठिकाणी प्रश्न कव्हर करायचे आहेत, त्यामुळे आपण पर्याय न वाचता डायरेक्ट एक्सप्लेनेशनकडे वळूया. तर बघा, याचं स्पष्टीकरण आहे. बघा, संस्कृत आणि प्राकृत भाषेपासून मराठी भाषा विकसित झाली आहे. त्यानंतर बघा, थोडीशी ॲडिशनल माहिती आहे जेणेकरून तुमच्या एकाच प्रश्नामध्ये दोन ते तीन प्रश्न कव्हर व्हावेत आणि टी सी एस अशाच प्रकारचे प्रश्न विचारत असल्यामुळे थोडंसं आपण वेगळा पॅटर्न या ठिकाणी घेतलेला आहे. As it is updated pattern आहे, त्यामुळे याच्यामध्ये तुम्ही बारकाव्याने लक्ष देणं गरजेचं आहे. तर बघा, संस्कृतमधून जसेच्या तसे मराठीत आलेल्या शब्दांना तत्सम शब्द म्हणतात, आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यानंतर संस्कृत संस्कृत शब्दांच्या मूळ रूपात बदल होऊन ते मराठीत आलेले असे त्यांना तद्भव शब्द म्हणतात. बघा, संस्कृत शब्दाच्या मूळ रूपात जर बदल होऊन जर ते शब्द मराठीत आले असतील तर त्यांना तद्भव शब्द असे म्हणतात. त्यानंतर बघा, पुढील प्रश्न आहे, व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी काय करावे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा, व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी व्यंजन व स्वर यांचे एकत्रीकरण करावे असं या ठिकाणी याचं एक्सप्लेनेशन आहे. तर दोन व्यंजनाचे एकत्रीकरण केल्यानंतर जोडाक्षर तयार होते आणि दोन स्वरांचे एकत्रीकरण केल्याच्यानंतर संयुक्त स्वर तयार होतो, हे देखील महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, ऱ्हस्व स्वराऐवजी दीर्घस्वराचा उच्चार केल्यास डॅश फरक पडण्याचा संभव असतो. तर बघा, कशामध्ये फरक पडण्याचा संभव असतो? तर या ठिकाणी बघू शकता, शब्दांच्या अर्थामध्ये फरक पडण्याचा संभव असतो. तर खालील बघा, वरील प्रश्नासंदर्भात काही उदाहरणे आपण देखील बघूया. सूत म्हणजे मुलगा, त्यानंतर दुसरा उकार तोच सूत शब्दानंतर त्याचा अर्थ होतो धागा. त्यानंतर बघा, शीर म्हणजे डोके आणि दुसरी विलांटी शीर म्हणजे रक्तवाहिनी. त्यानंतर बघू शकता, मिलन म्हणजे भेट आणि मिलन म्हणजे मिटणे. त्यानंतर सूर म्हणजे देव आणि सूर म्हणजे आवाज. एका उकाराने किंवा एका वेलांटीने कशा प्रकारे फरक पडतो या ठिकाणी आपण बघितलेला आहे. त्यानंतर बघा, पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये जातीनिहाय व आर्थिक आधारावर जनगणना करण्यात आली? मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. काल जो आपण करंट अफेअरचा लेक्चर घेतला होता त्याच्यामध्ये या प्रश्नाचं उत्तर एक मिस्टेक झाली होती. आपण उत्तर प्रदेश या ठिकाणी टिक केलं होतं, पण तो सर्वांनी या ठिकाणी करेक्शन करणं गरजेचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा, बिहार या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. सर्वांनी लक्षात ठेवा, बिहार याचं योग्य उत्तर आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं करेक्शन केलं होतं, त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. बिहार राज्यामध्ये जातीनिहाय गणना जनगणना झाली होती. त्यानंतर बघा, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला काय म्हणतात आपल्याला विचारलेलं आहे.
तर स्पष्टीकरण बघा, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला शब्द म्हणतात आणि ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला शब्द असे म्हणतात. तर ठराविक क्रमाने आलेल्या शब्दाच्या समूहाला वाक्य म्हणतात. बघा, ठराविक क्रमाने आलेल्या शब्दांच्या समूहाला वाक्य म्हणतात. स्वरादी म्हणजे काय बघा, स्वर आहेत आधी ज्याचा असा वर्ण. बघा, ज्याच्या आधी स्वर आहे त्यांना काय म्हणतात? स्वरादी म्हणतात. आणि स्वरादी कोणते आहेत बघा, अम आणि आ. त्यानंतर बघा, जोडाक्षर म्हणजे काय? तर जोडाक्षर म्हणजे बघू शकता व्यंजन व्यंजन प्लस स्वर, व्यंजन व्यंजन प्लस स्वर याचं या ठिकाणी उत्तर आहे ड. तर बघा, व्यंजन व्यंजन स्वर, फक्त दोन व्यंजने एकत्र आल्यास संयुक्त व्यंजन, एकच व्यंजन दोन वेळा जोडले असेल तर त्या संयुक्त व्यंजनाला द्वित असे म्हणतात. बघा, त्या संयुक्त व्यंजनाला द्वित असे म्हणतात. आणि म्हणजेच जोडाक्षर बघा, संयुक्त व्यंजन प्लस स्वर म्हणजे काय या ठिकाणी जोडाक्षर. त्यानंतर बघा, वर्णाच्या एकत्र होण्याच्या प्रकारास काय म्हणतात? वर्णाच्या एकत्र होण्याच्या प्रकारास काय म्हणतात? तर संधी म्हणतात. बघा, वर्णाच्या एकत्र होण्याच्या प्रकारास संधी असे म्हणतात. स्पष्टीकरण बघा, संधी म्हणजे सांधणे, जोडणे होय. यामध्ये पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण एकमेकामध्ये मिसळतात, त्याला संधी असे म्हणतात. त्यानंतर बघा, ह हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? तर ह हा वर्ण महाप्राण वर्ण म्हणून ओळखला जातो. एकूण चौदा महाप्राण व्यंजने आहेत. त्यापैकी बघा, ख, ध, छ, झ, ड, ठ, ध आणि त्यानंतर फ आणि भ आणि त्यानंतर बघा श, स, ह हे देखील आहेत. तर यांना काय म्हटलं जातं? महाप्राण वर्ण असे म्हटलं जातं. त्यानंतर बघा, श, श, स यांना काय म्हणतात आपल्याला विचारलं आहे. या वर्णांना काय म्हणतात असं विचारलेलं आहे. तर यांना उष्मे असं म्हटलं जातं. श, श आणि स. उच्चारात घर्षण आहे, घर्षणामुळे उष्णता निर्माण होते म्हणून त्यांना उष्मे असे म्हणतात. या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. त्यांनाच घर्षक वर्ण असे देखील म्हटले जातात. त्यानंतर बघा, खाली दिलेल्या स्वरांपैकी संयुक्त स्वर कोणता आहे आपल्याला विचारलेला आहे. तर संयुक्त स्वर बघा ए आहे, यामधील ड हे योग्य उत्तर आहे. ड हे योग्य उत्तर आहे. ए आणि ए म्हणजे काय बघा, अ आणि ई किंवा ई मिळून मराठीचा ए तयार होतो आणि मराठीमध्ये एकूण चार संयुक्त स्वर आहेत. ते कोणते आहेत? ए, ऐ, ओ आणि आव हे चार संयुक्त स्वर आहेत. तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, व्यंजनाने शेवट होणे या अर्थी खालीलपैकी कोणता शब्द बरोबर आहे? व्यंजनाने शेवट होणे या अर्थी खालीलपैकी कोणता शब्द बरोबर आहे आपल्याला विचारलेला आहे. तर त्याला व्यंजनांत असे म्हणतात. व्यंजनांत म्हणजे ज्याचा अंत व्यंजनाने होतो असा शब्द, बरोबर आहे, त्याला व्यंजनांत असे म्हणतात. त्यानंतर बघा, पुढीलपैकी संयुक्त व्यंजनाची जोडी कोणती? तर बघा, पुढीलपैकी संयुक्त व्यंजनाची जोडी आहे पर्याय क्रमांक तीन, क्ष आणि द.
ज्ञ. क्ष आणि ज्ञ ही संयुक्त व्यंजने आहेत, त्यांचा समावेश वर्णमालेत करीत नाहीत. आणि त्याचं बघा फोड कशी आहे त्या शब्दाची, क्ष म्हणजे क श अ आणि ज्ञची आहे द न अ अशी त्यांची फोड आहे. त्यानंतर बघा एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यास जो कालावधी किंवा वेळ लागतो त्यास काय म्हणतात? हे जो आहे या ठिकाणी लक्षात असू द्या. तर त्याला काय म्हणतात मित्र हो, या ठिकाणी मात्रा असे म्हणतात. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे मात्रा असे म्हणतात. ऱ्हस्व स्वरांचा उच्चार करण्यास जो वेळ लागतो त्याला एक मात्रा म्हणतात व दीर्घ स्वरांचा जो उच्चार करण्यास वेळ लागतो त्याला दोन मात्रा असे म्हणतात. एवढं तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा तो चांगला माणूस आहे या वाक्यातील विशेषण ओळखा. आपल्याला या ठिकाणी शब्दसिद्धी या ठिकाणी सुरू झालेला आहे, तर विशेषण ओळखायचं आहे यामधील. तर बघा स्पष्टीकरण बघा दोन या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी उत्तर आहे चांगला. वरील शब्दामधील वरील वाक्यामधील चांगला हे याचं काय आहे उत्तर आहे. नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. वरील वाक्यात तो या सर्वनामाबद्दल चांगला या शब्दाने अधिक माहिती सांगली आहे. बघा वरील शब्दामध्ये तो या सर्वनामाबद्दल चांगला या शब्दाने अधिक माहिती सांगली असल्यामुळे तो काय आहे वाक्यातील विशेषण आहे. तर बघा खालीलपैकी दर्शक सर्वनाम ओळखा आपल्याला विचारलेलं आहे, पर्याय दिलेले आहेत. तर दर्शक नाम दर्शक सर्वनामे कोणकोणते आहेत बघा यामधील पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. ते हे काय आहे दर्शक सर्वनाम आहे. तर एखादी दूरची वस्तू दर्शवण्यासाठी वापरण्यात येणारे नाम म्हणजे दर्शक सर्वनाम आहे. एखादी दूरची वस्तू किंवा जवळची वस्तू दाखवण्यासाठी म्हणू शकता तुम्ही दर्शक सर्वनाम आहे. दर्शक सर्वनामे हे खालील प्रकारे आहेत बघा, हा, ही, हे आणि तो, ती, ते ही काय आहेत दर्शक सर्वनामे आहेत, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा जे चकाकते ते सर्वच सोने नसते या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा सर्वनामाचा प्रकार ओळखा. बघा या ठिकाणी हे जे वाक्य आहे ते अधोरेखित करण्यात आलेलं आहे. या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा सर्वनामाचा प्रकार ओळखा असं आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा संबंधी सर्वनामाचा या ठिकाणी प्रकार आहे, जे चकाकते ते सर्वच सोने नसते संबंधी सर्वनाम आहे. त्यानंतर बघा पुढे नामाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दास काय म्हणतात? तर बघा विशेषण असे म्हणतात. नामाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दास विशेषण असे म्हणतात. सर्वनाम कशाला म्हणतात बघा नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. विशेष नाम हे व्यक्तिवाचक नाम असते. विशेष नाम काय असते हे व्यक्तिवाचक असते. त्यानंतर बघा क्रियाविशेषण काय असते? क्रियाविशेषण क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या नामाला क्रियाविशेषण म्हणतात. बरोबर आहे. क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? क्रियाविशेषण म्हणतात. त्यानंतर बघा मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. एक आपल्याला दिलेला आहे बघा वाक्य, त्यामधील क्रियापदाचा प्रकार ओळखाय सांगितलेला आहे. तर बघा हे आज्ञार्थ क्रियापद आहे. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. यामध्ये खूप महत्त्वाचं आहे आज्ञार्थी, विद्यार्थी आणि विधानार्थी असे वाक्य आपल्याला विचारण्यासाठी परीक्षेमध्ये येत असतात, तर त्यामुळे हे देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर बघा क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा करणे किंवा मागणे, आशीर्वाद देणे, प्रार्थना, विनंती किंवा उपदेश करणे या गोष्टीचा बोध होतो तेव्हा त्यास आज्ञार्थी क्रियापद असे म्हणतात. तर मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा हे जे क्रियापदाचा प्रकार आहे तो आज्ञार्थक क्रियापदाचा प्रकार आहे. त्यानंतर बघा पुढीलपैकी कोणता शब्द क्रमवाचक संख्या विशेषण आहे आपल्याला विचारलेला आहे. तर बघा पहिला हे काय आहे, पर्याय क्रमांक ब क्रमवाचक संख्या विशेषण आहे. त्यानंतर बघा चौपट आवृत्तीवाचक संख्या विशेषणे असतात. चौपट, तीनपट, चारपट हे कशा प्रकारचे संख्या विशेषण असतात, आवृत्तीवाचक. एक एक, दोन दोन, तीन तीन हे कशा प्रकारचे असतात, पृथकवाचक संख्या विशेषणे असतात. हे देखील खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी या नामांचा समावेश पुढीलपैकी कोणत्या नामाच्या प्रकारात होतो? तर हे जे शब्द दिलेले आहेत आपल्याला धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य आणि गुलामगिरी, तर बघा स्पष्टीकरण बघूया आपण डायरेक्ट. हे भाववाचक नाम या प्रकारात मोडतात. याचं योग्य उत्तर आहे भाववाचक नाम. भाववाचक नामांना स्वतःचे अस्तित्व नसते, ते एखाद्या वस्तू किंवा व्यक्तीचे गुण असतात. बरोबर आहे, ते एका व्यक्तीचे किंवा वस्तूचे गुण स्वभाव दर्शवतात म्हणून त्यांना भाववाचक नामे असे म्हणतात. त्यानंतर बघा खालीलपैकी कोणत्या वाक्यात अकर्मक क्रियापद आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे मी रस्त्यात पडलो, हे काय आहे, अकर्मक क्रियापद आहे. अकर्मक क्रियापद म्हणजे काय बघा, कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्यापाशीच थांबत असेल किंवा कर्त्याच्या ठिकाणी लय पावत असेल तर ते क्रियापद अकर्मक असते. म्हणजे यामध्ये कर्म दिलेलं नसते म्हणून हे काय असते, अकर्मक क्रियापद असते. तर याचं योग्य उत्तर आहे अ. त्यानंतर बघा मरावे परी कीर्तिरूपी उरावे अधोरेखित शब्दाची मरावे परी कीर्तिरूपे उरावे अधोरेखित उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आपल्याला ठिकाणी ओळखायचा आहे. तर बघा हा जो उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे तो आहे न्यूनत्वबोधक, अर्थातच डी याचं योग्य उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी एक्सप्लेनेशन देखील बघूया. पण, परंतु, परी, बाकी ही अव्यये पहिल्या वाक्यातील काही उणीवा, कमीपणा, दोष असल्याचे दाखवितात. अशा अव्ययांना न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. बघा पण, परंतु, परी, बाकी ही जी शब्द आहेत यामधून न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय ओळखता येते. त्यानंतर बघा अबोबा केवढी गर्दी ही अधोरेखित शब्दाची जात ओळखा. या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह दिलेलं असल्यामुळे तुम्ही बघू शकता या ठिकाणी याचं एक्सप्लेनेशन हे केवल प्रयोगी अवयव आहे. क याचं योग्य उत्तर असणार आहे. मनात दाटून आलेल्या भावना व्यक्त करण्यासाठी किंवा करताना केवल प्रयोगी अवयव वापरतात. केवळ प्रयोग बघा उपयोग करायचा म्हणून ते उच्चारले जातात म्हणून त्यांना केवल प्रयोगी अवयव म्हणतात. फक्त त्यांचा काय करतात या ठिकाणी मनातल्या भावना दाटून आल्या भावना व्यक्त करण्यासाठी केवल प्रयोगी अवयव वापरतात, एवढं लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
त्यानंतर बघा, माझे घर कोकणात आहे या वाक्यातील विशेषणाचा प्रकार ओळखा. तर हे कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? माझे घर कोकणात आहे तर सार्वनामिक विशेषण आहे. बघा, सार्वनामिक विशेषण कशाला म्हणतात, खाली एक्सप्लेनेशन देखील दिलेलं आहे. सर्वनामापासून बनलेल्या विशेषणांना सार्वनामिक विशेषण म्हणतात किंवा सर्वनाम साधित विशेषण देखील त्याला म्हणतात. उदाहरणार्थ हा मनुष्य, तो पक्षी, म्हणजेच त्याच्या पुढे नामे येतात, त्यांना सर्वनामिक विशेषण असे म्हणतात. त्यानंतर बघा पुढे, नाम किंवा सर्वनामाचे रूप तयार करण्यास जी अक्षरे जोडतात त्यांना काय म्हणतात? तर त्यांना प्रत्यय म्हणतात. एक्सप्लेनेशन देखील बघूया आपण. बघा, नाम किंवा सर्वनामांना लागणाऱ्या प्रत्ययांना विभक्ती प्रत्यय असे देखील म्हणतात. विभक्ती प्रत्यय लागताना नाम किंवा सर्वनामाचे सामान्य रूप होते. हे येणाऱ्या लेक्चरमध्ये आपण महत्त्वाचे प्रश्न जेव्हा घेणार आहोत भाग दोनमध्ये, त्या ठिकाणी विभक्ती, त्याबरोबरच प्रयोग आणि समास इत्यादी टॉपिक त्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करूया. त्यानंतर बघा, वर, खाली, समोर हे कोणत्या जातीचे शब्द आहेत? तर हे शब्दयोगी अवयव या जातीचे शब्द आहेत. वाक्यातील शब्दांचे परस्पराशी संबंध दर्शविण्यासाठी शब्दयोगी अवयव वापरतात. ते शब्दांना लागून येतात. उभयान्वयी अवयव दोन वाक्य जोडण्यासाठी वापरतात. बघा, दोन वाक्य जोडण्यासाठी देखील उभयान्वयी वापरतात. त्यानंतर बघा, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. ती चुरूचुरू बोलते. तर योग्य उत्तर आहे क्रियाविशेषण. योग्य उत्तर आहे क्रियाविशेषण. ती चुरूचुरू बोलते क्रियाविशेषण. क्रियापदाविषयी अधिक माहिती सांगणारे शब्द म्हणजे क्रियाविशेषण होय. वरील वाक्यात चुरूचुरू हा शब्द बोलतो या क्रियापदाबद्दल अधिक माहिती देतो, म्हणून हा काय आहे? क्रियाविशेषण आहे. त्यानंतर बघा, त्या आजारी माणसाला आता थोडे बसवते. तर बघू शकता या प्रश्नाचं स्पष्टीकरण शक्य क्रियापद आहे. शक्य क्रियापद जे साधित धातू कर्त्याला ती क्रिया करण्याची शक्यता किंवा सामर्थ्य आहे असे दाखवितात त्यांना शक्य क्रियापदे म्हणतात. थोडंसं या ठिकाणी मिसमॅच झालेले आहेत प्रश्न. पर्याय क्रमांक मात्र एक्सप्लेनेशनमध्ये अगदी व्यवस्थित आहे. तुम्ही ते थोडंसं टायपिंग मिस्टेक आहेत मित्रो, कॉपरेट करत चला, तुम्हाला एक्सप्लेनेशन व्यवस्थित करण्यात येईलच. त्यानंतर बघा, बाण खालून वर गेला या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. तर बघा या ठिकाणी वर, वर हे काय आहे? क्रियाविशेषण आहे. क्रियाविशेषण कशाला म्हणतात आपण बघितली. क्रियापदाने क्रियापदाने जी क्रिया दर्शवली जाते किंवा केव्हा घडली, कोठे घडली, कशी घडली, किती वेळा घडली अशा प्रकारची अधिक माहिती देणारे जे शब्द वाक्यात येतात त्यांना आपण क्रियाविशेषण असे म्हणतो. पुढील प्रश्न बघा, पुढील वाक्यातील क्रियापदाचे प्रकार ओळखा. उजाडले तेव्हा सकाळचे सहा वाजले होते. उजाडले तेव्हा सकाळचे सहा वाजले होते क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखण्यास सांगितलेला आहे. तर बघू शकता तुम्ही पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे भावकृतक क्रियापद. सांजावले, मळमळते, उजाडते, गडगडते ही अशी क्रियापदे आहेत की त्यांचे कर्ते वाक्यात स्वतंत्रपणे दिसत नाहीत. या शब्दातील क्रियेचा मूळ अर्थ किंवा भाव तोच त्या त्याचा कर्ता मानावा लागतो, म्हणून त्यांना भावकर्तक क्रियापदे असे म्हणतात.
त्यानंतर बघा, तो भेटला आणि चटकन निघून गेला या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. तो भेटला आणि चटकन निघून गेला या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. आपल्याला या ठिकाणी प्रकार ओळखण्यास सांगितलेला आहे. तर समुच्चय बोधक या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. एक्सप्लेनेशन बघा, आणि व शिवाय यासारखी उभयान्वयी अव्यय दोन प्रधान वाक्यांना जोडताना त्यांचा मिलाफ किंवा समुच्चय करतात. ही अव्यये पहिल्या विधानात अधिक भर घालतात म्हणून त्यांना समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय देखील म्हणतात. त्यानंतर बघा, जिंकली या शब्दाची जात ओळखा. तर जिंकली हा शब्द काय आहे? क्रियापद आहे, बरोबर आहे. क्रिया दर्शवणारा व वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजे काय असतो मित्रो? क्रियापद असतो. नाम, नाम कशाला म्हणतात? व्यक्ती, वस्तू किंवा पदार्थाला दिलेले नाव असते. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल अधिक माहिती देणारे शब्द म्हणजे विशेषण. सर्वनाम कशाला म्हणतात? नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम. त्यानंतर बघा, क्षणोक्षणी, सालोसाल, फिरून, पुन्हा पुन्हा हे कोणत्या क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहेत? तर हे आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहेत. बघा, कालवाचक क्रियाविशेषणे अव्ययाचे पुढील तीन प्रकार पडतात, बरोबर आहे. कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे पुढील तीन प्रकार पडतात. पहिला आहे कालदर्शक, दुसरा आहे सातत्यदर्शक, तिसरा आहे आवृत्तीदर्शक. तर हे काय आहे? आवृत्तीदर्शक आहे. कालदर्शक म्हणजे बघा, आता, आधी, सध्या, तूर्त, हल्ली, उद्या, परवा, लगेच, पूर्वी आणि रात्रीस. त्यानंतर सातत्यदर्शकमध्ये कोणते येतात बघा, नित्य, सदा, सर्वदा, सतत, नेहमी आणि दिवसभर, त्याबरोबरच आजकाल. हे काय आहेत? सातत्यदर्शक. त्यानंतर बघा, कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्मापाशी थांबते तेव्हा काय असते? तर ते काय असते मित्रो? सकर्मक क्रियापद असते. बघा स्पष्टीकरण बघा, सकर्मक क्रियापद असते. आणि अकर्मक क्रियापद कशास म्हणतात? कर्त्यापाशी सुरू झालेली क्रिया कर्त्यापाशीच थांबते तेव्हा त्यांना अकर्मक क्रियापद असे म्हणतात, त्यात कर्म नसते, बरोबर आहे. भावे प्रयोग, कर्ता व कर्म या दोन्हींच्या लिंगवचनात बदल केला तरी क्रियापदात बदल होत नाही तेव्हा भावे प्रयोग होतो. पण तो प्रयोगाचं देखील यामध्ये एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, ते आपण पुढच्या भागामध्ये बघूयाच. त्यानंतर बघा, खालीलपैकी विकारी नसलेली शब्दांची जात ओळखायची आहे आपल्याला. तर क्रियाविशेषण काय आहे? ही विकारी नसलेली जात आहे. शब्दांच्या एकूण आठ जाती आहेत, त्यापैकी चार विकारी, त्याला सवय देखील म्हणतात, व चार अविकारी अवयव त्यांना म्हणतात. विकारीमध्ये बघा कोणत्या कोणत्या आहेत, त्यांना सवय म्हणतात. जाती नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे काय आहेत? विकारी आहेत. आणि अव अविकारी म्हणजेच अवयव बघा कोणत्या कोणत्या आहेत, क्रियाविशेषण अवयव, शब्दयोगी अवयव, उभयान्वयी अवयव आणि केवल प्रयोगी अवयव, एवढे या ठिकाणी याचे अविकारी आहेत. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाची बघा पुन्हा एकदा रिपीट करतो मी. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दयोगी अवयवाचा प्रकार ओळखायचा आपल्याला. सभोवर सभोवार हिरवळ पसरली होती, तर याचा आपल्याला शब्दयोगी अवयवाचा प्रकार ओळखायचा आहे. तर हा आहे स्थलवाचक शब्दयोगी अवयवाचा प्रकार आहे. बघा प्रश्नातील सभोवार शब्दातील शब्दयोगी अवयवावरून स्थळाचा, ठिकाणाचा बोध होतो, म्हणून ते स्थलवाचक शब्दयोगी अवयव आहे. त्यानंतर बघा खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाची उभयान्वयी अवयवाचा प्रकार ओळखायचा आपल्याला. पुन्हा एकदा नोकरी मिळावी म्हणून तो शहरात आला, बरोबर आहे. उभयान्वयी अवयवाचा हा देखील एक प्रकार ओळखायचा आहे. तर नोकरी मिळावी म्हणून तो शहरात आला, तर हा काय आहे? उद्देशबोधक आहे. ब पर्याय क्रमांक सॉरी क याचं उत्तर आहे योग्य उत्तर. पर्याय क्रमांक क उत्तर आहे उद्देशबोधक, नोकरी मिळावी म्हणून तो शहरात आला. तर याचं एक्सप्लेनेशन बघा. म्हणून, सबब, यास्तव, कारण की यासारख्या अवयवांनी जेव्हा गौण वाक्य हे प्रधान वाक्याचा उद्देश किंवा हेतू आहे असे दर्शविले जाते तेव्हा त्यास उद्देशबोधक उभयान्वयी अवयव असे म्हणतात, बरोबर आहे. म्हणून, सबब, यास्तव, कारण की यासारख्या अवयवांनी जेव्हा गौण वाक्य हे प्रधान वाक्याचा उद्देश किंवा हेतू आहे असे दर्शविले जाते तेव्हा त्यास उद्देशबोधक उभयान्वयी अवयव असे म्हणतात. त्यानंतर बघा खालीलपैकी कोणत्या वाक्यात आत्मवाचक सर्वनाम आहे आले आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा स्पष्टीकरण ड ड या वाक्यामध्ये म्हणजे अर्थातच एक पहिल्या क्रमांकाच्या वाक्यामध्ये आत्मवाचक सर्वनाम आलेला आहे. मी आपणाहून सहलीला जाण्याची तयारी दाखवली. याचं एक्सप्लेनेशन बघा. प्रश्नातील पहिल्या वाक्यात मी आपणाहून या सर्वनामाचा अर्थ स्वतः असा होतो, म्हणून पहिल्या वाक्यात आत्मवाचक सर्वनाम आढळते. तर या ठिकाणी आपण थांबूया मित्रो, पुढील भाग लवकरच येईल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत बघितला असेलच, तुम्हाला येणारा दुसरा भाग लवकरात लवकर मिळणार आहे. त्याबरोबरच इंग्लिशचे क्वेश्चन देखील येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहावयास मिळतील महत्त्वाचे ॲडम्स अँड फ्रेजेस, त्याबरोबरच व्होकॅब्युलरी आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन हे प्रश्न येणार आहेत. त्यानंतर जी केचा एक व्हिडिओ येईल जे की तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये खूप बेनिफिट त्याचा होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फक्त आणि फक्त अभ्यास करत राहा. जय हिंद.